पेण पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, भुरट्या चोरांना पकडले अवघ्या 24 तासात. दिनांक 19 पेण येथे गुरुकृपा आईस्क्रीम पार्लर फोडून त्यातील रोख रक्कम 20,000 व कागदपत्रे चोरी करून नेले म्हणून पेण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरी करताना दिसत असल्याने पोलिसांना तपास अधिक गतीने करता आला व शोध घेण्यात आला. या भुरट्या चोरांना 24 तासाच्या आत धडाकेबाज कामगिरी करत पेण येथील पोलिसांनी रोख रक्कम व कागदपत्रासहित अटक केली आहे. या घटनेचा अधिक तपास पेण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक समद बेग, सहा फौजदार राजेश पाटील.
आज आपण गुरुकृपा कोल्ड्रिंकमध्ये आहात. त्याचे मालक आहेत. काय नाव तुमचं?
संतोष मा.
म्हात्रे साहेब, कशा पद्धतीची चोरी झाली तुमच्या याच्यामध्ये?
19 तारखेला रात्री पहाटे एक 3:15च्या दरम्यान ते दोन अज्ञात चोरटे असं पाठीमागच्या दाराची कडी काढून दुकानात आले आणि त्यांनी गल्ला फोडून गल्ल्यातून 20,000 रुपये चोरी केले.
हे तुम्हाला कसं कळलं?
मी सकाळी जवळ आलो लवकर आमच्या सकाळी दुकानात तेव्हा बघतोय तर इथं गल्ला, चावी तर माझ्या, पण गल्ला उघडा कसा होता आणि गल्ल्यात बघतोय पॉकेट नव्हता आणि त्या स्क्रूड्रायव्हरनी इकडे पुन्हा दिसत होत्या.
बरं, मग आरोपीला पोलिसांनी पकडले का?
पकडला.
आरोपीला पोलिसांनी पकडले.
हा
बरं, त्या आरोपीची माहिती तुम्हाला मिळाली का? कसे काय, कोण होते ते, काय नाव होतं त्यांचं, काय असं माहिती पडलं का?
हा मिळाली. मयेकर होता आणि एखादा प्रसाद जाधव असा काहीतरी होता.
म्हणजे म्हातारेसे होते, तरुण होते, कसे होते?
तरुण तरुण एक अल्पवयीन होता त्याच्यातला.
तरुण वर्ग होता. बरं, अजून काय वस्तू तुमची चोरीला गेली का असं?
अजून ते काय आमचे हे होते कागदपत्र होते, आधार कार्ड, आमचे पॅन कार्ड, लहान आमचे मोठ्या मुलाचा आधार कार्ड आणि लायसन होतं, ड्रायव्हिंग लायसन आणि गाडीचे.
अजून काही सोने चांदीची काय वस्तू तसं काय गेले नाही?
नाही अजून काय, फक्त कॅश नेले 20,000.
फक्त फक्त कॅश 20,000 रुपये आणि काय कागदपत्र होते ते चोरले गेले. पोलिसांनी चांगली कामगिरी केलेली आहे. त्यांना 24 तासाच्या आतमध्ये पकडले आहे आणि त्यांना पोलीस कस्टडी सुद्धा झालेली आहे. म्हणजे तुम्हाला पोलिसांकडून चांगलं सहकार्य मिळालं आहे, म्हणजे त्यांनी त्यांची कामगिरी पार पाडलेली आहे.
चांगला चांगला सहकार्य
तुम्ही जर
हो, चांगलं सहकार्य, अजिबात ते आराम नाही घेतला कधी.
बरं, पोलिसांना काय धन्यवाद द्याल तुम्ही?
आता धन्यवाद द्यायला शब्द कमी पडतात, पण त्यांनी जे काम केलं म्हणजे न विश्रांती घेता एका दिवसात चोरीचा छडा लावला, त्यांचा खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.